तर मित्रांनो नमस्ते, सुप्रभात. तर सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये दर्शनाकरता. तर सकाळचे बरोबर सहा वाजलेत. सहा वाजता असं उजाडले बघा हे ठिकाण. ते चहा घेऊ याच्याकडे. ह्या माणसामुळे आम्हाला रूम मिळाली या ठिकाणी स्वस्तामध्ये. आपण आलेलो आहोत आमच्या रूमवर आणि हे झोपलेत, उठत नाहीत. हा तयार आहे, मी तयार आहे आणि हे काका उठत नाही आमचे, त्यामुळं आता आम्हाला वेळ लागेल. आता खाली बघा किती गर्दी झाली. मंदिर पलीकडे आणि मंदिरात आम्ही गेलो, दर्शन घेतलं सुंदरपैकी आणि आता आवरावरी करतोय आणि जाऊयात आपण आता भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. ही बॅग पूर्णपणे भरून घेतली. आता बॅगेमध्ये काय काय गोष्टी घेतल्यात, आपल्याला बाहेर मस्त शूट करायचं ना, त्यामुळं. तर बाबा दादाचं सुरू झाले मार्केट. नको सांगू, नाही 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 सांगत मार्केट. तर मित्रांनो आता आपण चाललोय घाटावर. अस्सी घाट म्हणून एक ठिकाण आहे, अजून दोन तीन घाट आहेत. मला हे नाव लक्षात आहे म्हणून हे नाव घेतलं. आता एक भैरवनाथाचं मंदिर आहे, ते बघायला आपण जाणार आहोत. त्यानंतर मला वाटते की अजून काही काही ठिकाण आहेत पाहण्याची, ते पाहणार आहोत. त्यानंतर मगाशी आपण एक अन्नपूर्णा मंदिर आहे देवीचं, त्या मंदिरात आपण उपहार केला, तिथं फ्रीमध्ये होतं. तसं आम्ही दक्षिणा वगैरे पावती फाडली, पण फ्रीमध्ये होतं सगळं जेवण वगैरे आहे. तर आपण बाहेरच जाऊयात, पण बाहेरचं इथलं कल्चर कसं आहे, इथलं काय गोष्टी वेगळ्या आहेत, थोडं स्थानिक स्थान बदललं, प्रदेश बदलला की खाणंपिणं जरा बदललं. त्यामुळे आपण आज इकडलं खाणंपिणं बघूयात आणि इथं राहणार आहोत आपण आजच्या दिवस, एक उद्याचा दिवस राहणार इथं आणि उद्या जाणार प्रयागराजला.
तिथं कुंभमेळा आता होणार आहे ना बारा वर्षांनी, तर मग तिथं सगळं तिथं अजून काही गोष्टी पाहायला मिळतील. तर बाकी हे हॉटेल जिथं राहिलो आम्ही, आमच्या विश्वनाथ मंदिर, काशी विश्वनाथ मंदिरापासून जवळ असणारं हॉटेल, इथं आम्हाला अकराशे रुपये साधारणतः हॉटेलचे चार्जेस घेतले. म्हणजे स्वस्त हॉटेल आहे. या ठिकाणी तुम्ही येऊ शकता जर तुम्ही नेक्स्ट टाईम वगैरे प्लॅन केला तर. चांगलं हॉटेल आहे. आणि जाऊयात आपण आता इथून. मित्रांनो आता आपण बाहेर पडलोय फिरायला. म्हणजे बाहेर पडलोय ना, ह्या अशा उंच बिल्डिंग दिसतात ना, मला एकदम हरिद्वारचं फील येते. हरिद्वारला आपण असंच पाहतो सगळं. हरिद्वारला बऱ्यापैकी असं स्ट्रक्चर आहे बिल्डिंगचं, म्हणजे इकडं वरती घरं, तिकडं वरती घरं आणि असं फिरायचं. तसंच काशीला पण आहे. चला आता आपण चालत चाललोय, पंधरा मिनिटाचं चाललंय. मंदिरा एका मंदिरावर जायचं आपल्याला. तर मित्रांनो आता आपण आलोय काशीमध्ये गणेश घाटावर आणि ह्या ठिकाणावर तुम्हाला दिसणारा जो व्ह्यू आहे तो इतका सुंदर आहे की तुम्ही आता सध्या धुकं आहे या ठिकाणी, पण सुंदर असा व्ह्यू हा तुम्ही पहा. सुंदर हे असं दृश्य पाहिलं आपण आता काशीमधलं. समोरचं एक मंदिर आपण पाहिलं. आता हे मंदिर आहे का काय आहे, मंदिरच म्हणावं आता, नाही मंदिर नाही म्हणताय स्ट्रक्चरवरनं, पण आता मंदिर झालं असेल ते असं. तर आता ह्या ठिकाणी हे बोटीतनं जायचं का नाही जायचं बघू आता काय म्हणताय ते ना. बोटीतनं जायचं तर बोटीतनं जाऊ, नाहीतर मग हा व्ह्यू पाहत बसतो सुंदरपैकी मस्त. आणि हा गणेश घाट म्हणून आहे. असे भरपूर घाट आहेत ह्या ठिकाणी बघा. तिथनं सुरू झालं आहे तिथपर्यंत आहे ते घाटच घाट आहे. त्यामुळे आपण ते बघू, महत्त्वाची ठिकाणं पाहूयात. बाकी आता इथं गंगेचं पाणी थोडंसं पाणी फुलं वगैरे पडले तिथं, पण पुढं चांगलं पाणी, त्या साईडला गरज अजून चांगलं पाणी असेल. जिथं लोकांचा वावर जास्त तिथं घाण होणारच. तर आता सुंदर वाटतं एकदम, थोडं हरिद्वार वाटतं मला या ठिकाणी आल्यावर.
हे इथं लाकडं ठेवलेत म्हणजे हा आहे मणिकर्णिका घाट. या घाटावर बहुतेक पलीकडे दहावे चालले ते आणि या ठिकाणी आता बहुतेक अंत्येष्टी चालते काय. हा बघा शव, आपण बघूयात, काय हरकत नाही बघायला. इथं व्हिडिओला अलाव नसेल. तर मित्रांनो हा आहे मणिकर्णिका घाट आणि घाटावर असं अंत्येष्टी कार्यक्रम करतात अंत्येष्टीचे.
और माझं नाव सदाशिव.
हा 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 मित्रांनो आता या ठिकाणी आम्ही तिकडनं आलोय चालत चालत आणि आता या ठिकाणी शेवटी बसलो. तर तिथं मणिकर्णिका नावाचा घाट आहे, काही व्हिडिओ काढलेत त्या घाटावर. तिथं अंतिम संस्कार होतात आणि होत होते मगाशी, अजून दोर येतो येतं बघा, ते दिसतं पण आहे असं. आणि मग आम्ही असं ते क्रॉस करून तिथनं असं चालत चालत तिथपर्यंत आलो आणि आता तिथं बसलोय. अजून पुढं नदीच्या लागत जो परिसर आहे तिथं घाटच आहेत आणि तिथं काही ना काहीतरी गोष्टी आहेत. तिथं नाव आहेत, नावेने इथनं फिरवतात आपल्याला अख्खाच्या अख्खा. मला वाटतं नावेत बसावं आणि फिरायला जावं, म्हणजे परत मिस नको व्हायला काय आपल्याकडनं, असं सुंदरपैकी फिरायला मिळेल. तर ते आता एक विचार झाला तर जाऊ नक्कीच. आणि आता बसलो इथं सुंदर ठिकाणी. आज आम्ही आलो इथं, आजचा दिवस उद्याचा दिवस आम्ही इथं असणार आणि परवा मग आम्ही परत आमच्या गावाला जाणार. तर मित्रांनो आता आम्ही आलोय दुपारचं, म्हणजे संध्या दोन वाजले आता. आणि आता आम्ही आलोय काहीतरी स्ट्रीट फूड खायला, म्हणजे बाहेरचं खायला आलोय. जेवण नाही केलं मगाशी, होतं जेवण आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट, काही जेवलो नाही. आणि मग आता आलोय हे हेच काका आमचे साडू <laughs> आणि आम्ही आलोय. तर आता आमचा दादा झोपलाय वरती, त्याला काहीतरी खायला घेऊन जायचंय आणि आम्ही काहीतरी खाणार. तर बघूयात, थोडंसं जरा थंड वातावरण एकदम असं थंड आहे, गरमी इथं अजिबात नाही. मग अशी घाटावर होतो आणि आता इथं आहे.
चला हे फिरत फिरत जाऊयात आणि समोर सुंदर एक हॉटेल आहे, जाऊयात. तर मंडळी आपण चाललोय दशाश्वमेध घाटावर आणि हे आपले सर मागे आहेत, ते सकाळपासून आहेत आपल्याबरोबर. <laughs> तर आता आपण घाटावर गंगा आरती पाहणार आहोत आणि त्यानंतर दुपारी आम्ही मग अशा दुपारी आलो तर त्यावेळी आम्ही निवांत झोपलो, आराम केला आणि मग म्हटलं आता जाऊयात परत. आम्ही जिथं रूम बुक केले ना त्या रूमच्या खालीच साड्यांचं दुकान आहे. आता मला एक काम करावं लागेल, कॅमेरा पुसावा लागेल. हम्म. आता स्वच्छ दिसतोय. इथं आम्ही रूम बुक केली आणि आता इथून चाललोय आम्ही दशाश्वमेध घाटावर गंगा आरती पाहण्याकरता. गुड गुड इव्हनिंग सगळ्यांना परत. हा आहे दशाश्वमेध घाट आणि या ठिकाणी गंगा आरती होतीये. आता धुक्यामुळे काही दिसत नाही बरं का तिकडलं. इकडं पण एक आरतीचं नाही, इकडं आपलं बोटिंग वगैरे आहे आणि आम्ही सगळेजण इथं बसलेलो आहेत आरतीसाठी. तर आमचा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तो उद्या सांगणार मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आता आमचा प्रॉब्लेम झाला आहे तो उद्या सांगणार. चलो.